shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र असा मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील उद्या सात डिसेंबरला पहिला शनिवार आहे आणि या शनिवारच्या दिवशी चंपाषष्ठी आलेली आहेत. चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने जनतेला संकटातून मुक्त केले होते. या घटनेचे स्मरण करून हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ देण्याची पद्धत आहे. या चंपाषष्ठीचा प्रारंभ सहा डिसेंबरला दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी होणार आहेत आणि या षष्टीची समाप्ती सात डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी होणार आहेत. कुळाचाराप्रमाणे ज्यांच्या पूजेत सुघट व टाक असतात ते त्याप्रमाणे त्यांची पूजा करतात. अगदी शारदीय नवरात्रीप्रमाणेच दररोज फुलांच्या माळा अर्पित केल्या जातात. सहा दिवस नंदादीप लावला जातो. या दरम्यान घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणे, एकभुक्त राहणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण सुवासिनींना भोजनाला आमंत्रित करणे या प्रकारे हा उत्सव जो आहे तर तो सहा दिवस साजरा केला जातो. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. या दिवशी खंडोबाची पूजा करून नैवेद्य दाखवल्याने सर्व दुःख दूर होतात व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये खंडोबाचा टाक आहे तर तिथे तळीसुद्धा भरली जाते. तळी भरणे म्हणजे एका ताम्हणात विड्याचे पान, सुपारी, पैसा, भंडारा व खोबरे तसेच देवाचा टाक हे सगळे त्या ताम्हणामध्ये ठेवलं जातं आणि यानंतर सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा तो ताम्हण उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटत असतात. तर अशा प्रकारे ही चंपाषष्ठी जी आहे तर ती साजरी केली जाते. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहेत. त्यामुळे नवस बोलणे व नवस फेडणे याला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात, कारण येणारं वर्ष हे आपल्याला सुखी समाधानाचं आणि आनंदाचं जावो यासाठी.
आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल, तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळून तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, उद्या या चंपाषष्ठीचं व्रत जे आहे तर ते घरातल्या एक तरी सदस्याने अवश्य करायचं आहे. या दिवशी व्रत करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी व्रत केल्याने खंडोबाची कृपा विशेष त्या व्यक्तीवरती राहते आणि खंडोबा ही जी देवता आहे तर ही लवकर प्रसन्न होणारी देवता आहे. खंडोबा म्हणजे दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात एक भगवान शिवशंकरांचाच अवतार आहे आणि म्हणून भगवान शिव हे अतिशय भोळे देवता आहेत. ते आपल्या भक्तांवरती खूप लवकर प्रसन्न होतात. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला व्रत अवश्य करायचं आहे. आता या चंपाषष्ठीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये पूजा करत असतो, तसेच या दिवशी घरामध्ये बरेच जण व्रत सुद्धा करत असतात. तर हे व्रत करत असताना घरात पूजा आणि उपाय करत असताना आपलं शरीर मन हे शुद्ध आणि पवित्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपलं शरीर आणि मन हे पवित्र असेल तर आपण जे काही काम करतो, जो काही उपाय करतो तर त्याचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुमच्या जीवनामध्ये काही दुःख, संकट, अडचणी असेल, सतत तुम्हाला अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक पैशांच्या अडचणी येत असेल किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल किंवा शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल, त्या शत्रूमुळे तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा, नजरबाधा दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जर आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, कोणी आपल्याला नजरदोष लावलेला असेल, कोणी आपल्यावरती काही बाधा केलेली असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकट हे येत असतात आणि म्हणून जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ही जी एक वस्तू आहे तर ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केले तरी सुद्धा चालेल. आता सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर ना आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे तुरटी. तर एक तुरटीचा खडा जो असतो तर तो तुम्हाला या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तुरटी ही पाणी शुद्ध करण्यासाठी वापरली जाते. तसेच ज्योतिषशास्त्रात सुद्धा या तुरटीचं महत्त्व हे खूप सांगितलेलं आहे.
तुरटी ही अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने नकारात्मक शक्ती जी आहे तर ती दूर होते आणि आपल्या मनाची शांतता जी आहे तर ती वाढत असते. आर्थिक स्थिती जी आहे तर ती आपली सुधारायला सुरुवात होते. तसेच आपल्याला एखादा शत्रू त्रास असेल, एखाद्या व्यक्तीचा वाईट डोळा म्हणजे वाईट नजर आपल्यावरती असेल तर ती दूर होण्यासाठी ही तुरटी जी आहे तर ती आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर भंडारा टाकायचा आहे. भंडारा म्हणजे हळद जी असते तर त्याला भंडारा म्हटलं जातं. या दिवशी या भंडाऱ्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या भंडाऱ्याशिवाय खंडोबाची पूजा पूर्ण होत नाही आणि जर हा चिमूटभर भंडारा जर आपण अंघोळीच्या पाण्यात टाकला तर याचे आपल्याला खूप जास्त फायदे होत असतात. खंडोबाची विशेष कृपा आपल्यावरती राहते. आता हा भंडारा जर तुम्ही जेजुरीवरून आणलेला असेल आणि तो तुमच्या घरामध्ये असेल तर तो भंडारा तुम्हाला टाकायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये भंडारा नसेल तर तुम्ही हळद आणायची आहेत आणि चिमूटभर हळद ती तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि या दोन वस्तू टाकून तुम्हाला उद्या स्नान करायचं आहे. आता हे स्नान आपल्याला डोक्यावरून करायचं आहे, म्हणजे आपले केससुद्धा धुवायचे आहेत आणि डोक्यावरून हे स्नान जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. स्नान करत असताना मनामध्ये कोणतेही वाईट विचार ठेवायचे नाहीत, सकारात्मक विचार मनामध्ये ठेवायचे आहेत. मनाची शुद्धी होणं तसेच आपलं शरीर पवित्र होणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून कोणतेही वाईट विचार, नकारात्मकता मनामध्ये न ठेवता आपल्याला हे स्नान करायचं आहे. आता मनामध्ये चांगले विचार ठेवण्यासाठी तुम्ही एखाद्या देवाचं नामस्मरणसुद्धा करू शकतात, जसे की येळकोट येळकोट जय मल्हार असेही तुम्ही म्हणू शकता. अंघोळ करून झाली की स्वच्छ कपडे परिधान करायचे, आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुमच्या घराजवळ जर कुठे खंडोबाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला अवश्य दर्शनाला जायचं आहे. नसेल खंडोबाचं मंदिर तर हरकत नाही, महादेवाचं मंदिर हे असतंच, तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही दर्शन करू शकता, कारण खंडोबा हे महादेवांचाच एक अवतार आहे. तर तुम्ही तिथे जाऊनसुद्धा दर्शन करू शकता, पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.